ओके, बचत किती होणार आहे आपण समजून घेणार आहोत, मात्र त्याआधी पुन्हा एकदा निलेश साठे सरांकडे जाऊया. साठे सर, या संपूर्ण बजेटमध्ये आवडलेली एक चांगली गोष्ट तुमच्या मते कोणती आहे? साठे सरांकडे जाणार आहोत, त्यांचा ऑडिओची थोडीशी समस्या आहे, मात्र मी पुन्हा एकदा त्यांना हाच प्रश्न विचारणार आहे की साठे सर, आपण ही चर्चा विस्तारानं ऐकतोय, मात्र या बजेटमधली सगळ्यात आवडलेली एक गोष्ट तुमच्या मते कोणती असणार आहे?
अपेक्षित जे होतं त्याप्रमाणे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जे इन्शुरन्समध्ये चौऱ्याहत्तर टक्के होतं ते वाढवून एक लाख शंभर टक्क्यापर्यंत करण्यात आलंय. काय झालंय की गेल्या काही वर्षाचा जर आपण डेटा बघितला तर फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये कमी होत चाललं होतं. दोन हजार चौदा मध्ये अडीच टक्के जीडीपीच्या एफडीआय आला होता, तो कमी होत होत दोन हजार तेवीस मध्ये फक्त शून्य दशांश टक्के आठ टक्के आला. म्हणजे अडीच टक्के ऑफ जीडीपीच्या कमी होऊन तो शून्य दशांश टक्के आठ टक्क्यावर आलेला आहे. एवढ्या कमी लेव्हलचा जीडीपी जीडीपी म्हणजे F D I to G D P ratio हा फक्त एकोणीसशे नव्वद साली होता किंवा त्यापूर्वी होता. लिबरलायझेशन झाल्यानंतर हा कधीही इतका कमी नव्हता. ही अत्यंत चिंतेची बाब आहे, कारण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट वाढताय वाढताय आपण म्हणतोय, पण त्याला पॅरामीटर जे आहे की F D I to G D P हा रेशो अडीच टक्क्यावरनं एक टक्क्यापेक्षाही खाली आलाय, तो वाढवण्याची गरज आहे. तर इन्शुरन्स सेक्टरमध्ये सुरुवातीला सव्वीस टक्के आपण फॉरेन इन्व्हेस्टमेंट अलाउ केली होती, पुढे ती एकोणपन्नास मग चौऱ्याहत्तर टक्क्यापर्यंत आली. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी होती की त्याच्यासाठी तुम्हाला इंडियन पार्टनर घ्यायची गरज होती, कारण इंडियन पार्टनर शिवाय तुम्ही इन्शुरन्स व्यवसाय करू शकत नव्हतात. आता शंभर टक्के इन्व्हेस्टमेंट अलाउ केल्यानंतर जगातल्या अशा अनेक मोठ्या विमा कंपन्या आहेत की ज्यांना भारतात यायचं आहे पण त्यांना इंडियन पार्टनर बरोबर पार्टनरशिप करायची नाहीये, तर त्या येण्याची शक्यता आहे. एक दुसरं असं की ज्याप्रमाणे बँका आणि म्युच्युअल फंडांमधल्या फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट शंभर टक्के अलाउ केली आहे पूर्वीच, विमा क्षेत्रात ती केली नव्हती, ती आता केली आहे. एक त्याला त्यांनी सबक्लॉज लावला की यातली गुंतवणूक जी आहे ती मात्र तुम्हाला शंभर टक्के भारतातच करावी लागेल. हा काही नवीन क्लॉज नाहीये. आता सुद्धा विमा कंपन्यांची गुंतवणूक जी आहे ती फॉरेन गुंतवणूक अलाउड नाहीये, त्यांना भारतातच करावी लागते. हे रिइटरेट त्यांनी एवढ्यासाठी केलं की लोकांना उगाच वाटू नये की शंभर टक्के फॉरेन इन्व्हेस्टमेंट अलाउ केली तर ह्या इन्शुरन्स कंपन्या इथले पैसे जे आहेत ते फॉरेनमध्ये जाऊन गुंतवतील, म्हणून हे मला क्लॅरिफाय केलंय. पण ही एक खूप चांगली या अर्थसंकल्पातली प्रोव्हिजन जी आहे ती मला आवडली असं मी म्हणेन.
ओके.
आणि एक गोष्ट मला सांगायची इथे की आपण टॅक्स स्लॅब बद्दल जेव्हा बोलतोय तेव्हा कॅपिटल गेन टॅक्स किंवा इतर कुठल्याही जर तुम्हाला नसेल तरच फक्त बारा लाखापर्यंत टॅक्स एक्झेम्पशन आहे, हे खूप लक्षात घेणं गरजेचं आहे. आता बघा, सामान्यतः बारा लाख ज्याचं उत्पन्न आहे तो शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवतोच, तो म्युच्युअल फंडात पैसे गुंतवतोच, आणि दरवर्षी जर तुम्ही ते म्हणजे कॅपिटल गेन टॅक्स साठी जर रिडम्शन केलं नाही तर तुम्हाला काहीच फायदा नाही आहे.
हम्म. बरोबर.
जेव्हा मार्केटवर जातं त्यावेळेला you are suppose to sell your investments and get profit. त्यामुळे असे खूप मोठ्या प्रमाणावर काही सगळ्यांना बारा लाखाच्या वर ज्यांचं उत्पन्न म्हणजे बारा लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना रिलीफ हा मिळणार आहे हे जरी खरं असलं तरी असे बरेच गुंतवणूकदार असणार आहेत की जे दरवर्षी काही ना काही कॅपिटल गेन मिळवतात, कॅपिटल गेन टॅक्स त्यांना द्यावा लागतो.
हम्म.
त्यामुळे ही सरसकट प्रोव्हिजन सगळ्यांनाच लागू होईल असं नाहीये. किंबहुना कॅपिटल गेन टॅक्स किंवा इतर टॅक्स तुम्हाला जर द्यावा लागत असेल तर बारा लाखाची लिमिट तुम्हाला नाहीये. त्याच्यासाठी मला वाटतं हे शून्य ते चार, चार ते आठ या ज्या लिमिट्स दिल्या आहेत, पाच टक्के टॅक्स, दहा टक्के टॅक्स, म्हणजे थोडक्यात मला असं वाटतं, माझं जे काही अंडरस्टँडिंग आहे की जर मला कॅपिटल गेन टॅक्स आला असेल एक लाख आणि माझं उत्पन्न जर बारा लाखाच्या आत असलं, समजा सहा लाख उत्पन्न आहे आणि त्याच्यात एक लाख रुपये कॅपिटल गेन टॅक्स आहे, तर मला सहा लाखावर टॅक्स भरावा लागेल, ज्याच्यात चार ते आठ लाखाच्या स्लॅबमध्ये पाच टक्के टॅक्स आहे, त्यामुळे त्याच्यावर मला पाच टक्के असा तीस हजाराचा टॅक्स भरावा लागेल, असं माझं अंडरस्टँडिंग आहे. इथे आपल्या चार्टर्ड अकाउंटंट आहेत.
सर.